आज आपण एक स्टुडंट पोर्टलवर एक New update त्या ठिकाणी आलेले आहेत, न्यू नोटिफिकेशन त्या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्याला काय करायचे या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या आल्यावर या ठिकाणी फक्त स्टुडंट पोर्टलवर टाईप करा किंवा याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. जी पहिली साईट येते, पहिल्या साईटला या ठिकाणी क्लिक करा. आपण सर्वांना माहित आहे बघा, स्टुडंट पोर्टल आणि UDISE plus आता एकत्रित काम करत आहे. त्याच्यामुळे आता जर तुम्ही स्टुडंट पोर्टलवर नवीन असाल तर नवीन एंट्री मारत असताना या ठिकाणी आपल्याला सूचना दिलेली आहे की तुम्ही या ठिकाणी डिफॉल्ट पासवर्ड टाका. डिफॉल्ट पासवर्ड कोणता आहे हे स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवत आहे. या ठिकाणी मी अगोदर लॉग इन झालेलं आहे म्हणून या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि इंटर कॅप्चा भरतो आणि लॉग इन होतो. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बघा, या ठिकाणी टॅब आपले ओपन झालेले आहेत. हे जे टॅब आहेत दिसतात तुम्हाला. या ठिकाणी आपल्याला स्टुडंट एंट्रीवर काम करायचं आहे. हे जे स्टुडंट एंट्री दिसते तुम्हाला, स्टुडंट डिटेल या ठिकाणी मी क्लिक करतो. परत हे स्टुडंट डिटेल्स आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. हे सर्व काम आपण मोबाईलवर करत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, आपल्याला एक New update आलेली आहे. ती कोणती, काय करायचं आहे या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी वर्ष तुम्ही सिलेक्ट करा. 2025-26ला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी स्टँडर्ड आहे बघा, स्टँडर्डला या ठिकाणी मी क्लिक करतो. यातलं कोणते एक स्टँडर्ड म्हणून दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी मी तिसरा वर्ग सिलेक्ट करतो. नंतर या ठिकाणी स्ट्रीम आहे बघा, याला या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर डिव्हिजन आहे, डिव्हिजनला या ठिकाणी सिलेक्ट करा. हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर गो ऑप्शन दिसते तुम्हाला, गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा, आपल्याला कास्ट या ठिकाणी आपल्याला कास्टचं एडिट ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे आपल्याला कास्ट या ठिकाणी अपडेट करायचे आहेत. प्रत्येक वर्गाचं या ठिकाणी कास्ट अपडेट आपल्याला करायचं सांगितलेलं आहे स्टुडंट पोर्टलवर. तर या ठिकाणी एडिटला या ठिकाणी मी क्लिक करतो. एडिटला क्लिक केलं की या ठिकाणी सिलेक्ट हे ऑप्शन येते. सिलेक्ट या ठिकाणी सिलेक्ट करा आणि आपला विद्यार्थी जो कास्टमधला असेल त्याला कास्टमध्ये या ठिकाणी सिलेक्ट करा. लगेच कास्ट अपडेट सक्सेसफुली दाखवते, लगेच दाखवते. याला ओके करा. अशा प्रकारे आपल्या सर्व विद्यार्थ्याचा इयत्ता पहिलीपासून तर आपल्याकडे जो शेवटचा वर्ग असेल त्या सर्व वर्गाचं या ठिकाणी अपडेट करून घ्या. कास्ट अपडेट करायचं या ठिकाणी सांगितले आहे. यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, संच मान्यतेची टॅब देखील आलेली आहे. ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, ती संच मान्यता टॅब कशी पूर्ण करतात. अशा प्रकारे आपल्याला सर्व इयत्तेचं, सर्व वर्गाच्या विद्यार्थी, सर्व वर्गातील विद्यार्थ्याचं या ठिकाणी कास्ट अपडेट करायची या ठिकाणी. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.